नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मस्तपैकी छान असा पोटली बटवा म्हटला असा तरीसुद्धा चालेल किंवा बटवा म्हटला असा तर चालेल. नवरी मुलगीला किंवा संक्रांतीला आत्ता जे सण सुरू आहेत तर तिथं हळदी कुंकवाला जाताना आपल्याला अगदी फॅन्सी म्हटलं असा तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीनं आपण इथं एक बटवा तयार करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हे अस्तरचा कपडा आहे आणि अस्तर आपल्याला जेवढी साईज पाहिजे आहे तेवढ्या साईजमध्ये घ्यायचा आहे. इथं माझा कपडा आहे तो ह्याच्यामध्ये ऑर्गेन्झा प्लस काहीतरी आता नवीन दुसरा एक कपडा त्याच्यामध्ये आहे थोडंसं, तशा प्रकारेच थोडासा कपडा आहे. तर मी आधी अस्तर तयार करून घेत आहे. तर जी साईज आपल्याला हवी आहे त्या साईजमध्ये आपण इथं अशा प्रकारे हे अस्तर कट करून घ्यायचं आहे आणि असा राऊंड शेपमध्ये कट करायचा आहे. अशा पद्धतीने हे अस्तरचा कपडा कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे की आपण किती वरती फोल्डिंग करणार आहे किंवा काय करणार आहे हे जरासा अंदाज येतो आपल्याला की केवढं होईल, किंवा असं प्रत्येक वेळेला माप काही गरजेचं नाही आहे. तर इथं तुम्हाला पाहू शकता तुम्ही, मी इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ह्या अशा पद्धतीनं ह्या तुम्ही व्हिडिओ जर असं स्लो करून बघितलं असेल तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं आहे, मेन कपडा आहे तो कट करून घ्यायचा नाही आहे, का तर तो आहे एकदम सुळसुळीत कपडा आहे. तर तो कट करून घेतला की पुन्हा नंतर आपल्याला जॉईन करताना खूप प्रॉब्लेम होईल, म्हणून त्याच्यासाठी काय करायचं, मेन कपडा कट करायचा नाही आहे, अस्तरचा जो कपडा आहे तो कट करायचा आहे आणि नंतर ना पुन्हा त्याला शिलाई मारून टीप मारून ह्या अशा पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे की जेणेकरून काय होईल, कपडा इकडं तिकडं पळणार नाही. का तर हा कपडा आहे तो पळणार आहे, कात्रीमध्ये सुद्धा तो कपडा थोडासा पुढं पळतोच, तर त्याच्यासाठी हे कपडा जास्त पळू नये म्हणून त्याच्यासाठी आधी आपण काय करायचं आहे, अस्तरचा कपडाच कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित मापाने आणि पुन्हा नंतर ना मेन कपड्यावरती लावून त्याला शिवून घ्यायचं आहे. तर इथं आता शिवून घेऊन आपलं झालेलं आहे, दोन्ही भाग तयार आहेत. तर आता थोडंसं बारीक असं फोल्ड करून काय करायचं आहे, थोडासा एक 1.5 इंचावरती आपण फोल्ड करायचा आहे आणि त्याला टिप मारून घ्यायची आहे. 1.5 इंचावरती मारायचे का तर आपल्याला ह्याच्यामध्ये दोरी पण ओवायची आहे, तर ह्याच्यासाठी 2 टिपा मारायच्या आहेत, का तर त्याच्यामधून दोरी गेली पाहिजे आपली पलीकडं. तर अशा पद्धतीनं ह्या फोल्ड करून टिप मारून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता एक भाग तयार झालेला, तर दुसऱ्या भागाला पण मी कसं तयार करत आहे. तर तुम्ही अगदी मापं टाकून सुद्धा केलं तर चालेल, अगदी दीड इंचाच्या ह्याच्यावरती फोल्ड करायचं आहे आणि दुसरी पण साईडला त्याला टिप मारून घ्यायचं की जेणेकरून त्याच्यातून दोरी गेली पाहिजे. तर अशा पद्धतीनं हे मी इथं कंप्लीट करून घेत आहे दोन्हीही. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर अशा पद्धतीनं आता हे दोन्ही तयार झालेले आहे. तर आता आपण इथं काय करणार आहोत, समोसा लेस लावून घेणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दुसरी कोणतीही लावू शकताय. तर ह्या डिझाईनला किंवा ह्या कपड्याला समोसाच लेस छान दिसते, का तर कपडा खूप छान दिसतो रिअलमध्ये, असा शायनी पण आहे. तुम्ही पाहू शकताय मशीनच्या लाईटमध्ये किती कलर त्याचा छान दिसतोय. का तर इकडं घेतला ना की जरासा वेगळाच त्याचा दिसतोय, परंतु दिसायला कपडा खूप सुंदर आणि छान आहे.
तर अशा पद्धतीने ह्याला समोसा लेसच चांगले दिसेल म्हणून मी समोसा लेस लावलेले आहे. तुम्ही आणखीन कोणतीही लावू शकता, तुमचं ऑप्शन आहे तुम्हाला. तर ह्या अशा पद्धतीनं समोसा लेस लावून घ्यायचे आहे. तर ते समोसा लेस लावताना पण आतल्या साईडला तोंड करून लावायचं, तुम्ही पाहू शकताय. आणि काय करायचं, दुसरा भाग त्याच्यावरती ठेवायचा. आता दुसरा भाग ठेवताना काय करायचं आहे, आपल्याला नॉट घालायचे आहे. तर ती नॉट जिथं आपण आखलेलं आहे तिथं तुम्ही तो म्हणजे जिथं शिवलेलं आहे आपलं तिथं मी आखलेलं आहे तिथंपर्यंतच आपण शिलाई मारायची आणि तो मधला गॅप आहे तो मोकळा सोडायचा आहे आणि तिथून पुढं शिलाईला सुरुवात करायचं आहे. तसंच ह्या साईडला जसं केलं तसंच त्या साईडलाही शेवटला तसंच करायचं आहे. तुम्हाला दिसत असेल मी खून केलेले आहे, दोन खुणा केलेल्या आहेत, तिथं मी शिलाई केलेली नाही आहे का तर आपल्याला त्याच्यामधून नॉट ओवायचे. तर नॉट तुम्ही दोन्ही साईडला केलीसा तरीसुद्धा चालतंय, एका साईडला केलीसा तरीसुद्धा चालतंय. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही शिवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी पुढंसुद्धा आता मी जेवढं इथं ह्या साईडला जेवढं खून करायला हे केलेलं आहे की आपण खून केलेले आहे नॉट ओवण्यासाठी, तसंच इथंही आपण लॉक करणार आहे आणि थोडीशी जागा सोडून पुढं पॅक करून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामधून नॉट अगदी इझिली ओवता येईल आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता कपडा किती पळतोय. तर ह्या असा कपडा पळणार आहे त्यामुळे थोडंसं शिवताना प्रॉब्लेम होतो. मग ह्या अशा पद्धतीने हे शिवून कंप्लीट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशी ही लेस ह्याच्यातून बाहेरही व्यवस्थित करायची आहे किंवा तुम्ही प्रेस केले तरीसुद्धा चालेल, अगदी व्यवस्थित ती बाहेर येऊन जाईल. तर आता आपण काय करायचं आहे, तर हे पूर्णपणे असं ह्याला थोडंसं हे करून घ्यायचं आहे का तर पळतेला कपडा आहे तर थोडंसं असं त्याला हाताने आपण सेट करून घ्यायचं आहे. आणि हाताने सेट करून झाले की आता आपल्याला काय करायचं, बंद तयार करायचे आहे. तर बंद तयार करताना आपण अशा पद्धतीनं मी जसं धरलेलं आहे तशा पद्धतीनं पोटली गोळा करून धरायची आहे आणि वरती आपण त्याची हाईट हे करायचे की आपल्याला किती हाईट त्याची चांगली दिसेल ह्या पद्धतीनं आपण बेल्ट तयार करायचा आहे पोटलीचा. तर इथं दोन लेसच्या पट्ट्या आहेत माझ्याकडे एक एक इंचाची. तर काय होतं, नुसती एकच चांगली दिसणार नाही, तर मी त्याच्यामध्ये दोन्ही पट्ट्या वेगवेगळ्या पद्धतीने अँगलनं ठेवून पत्ते ज्या अँगलनं चांगली दिसेल त्या अँगलनं इथं लावून घ्यायचे आणि थोडीशी क्रॉसमध्ये लावायची आहे, मध्ये थोडासा मोठा करायचा आणि खाली तिरका करायचा आहे. तर अशा पद्धतीनं मध्ये सेंटर काढायचं आहे आणि आखून घ्यायचं आहे. आणि आखून घेतल्यानंतर काय करायचं, असा तिरक्या पद्धतीनं आपण हे असं त्याला शिवून घ्यायचं आहे की जेणेकरून मध्ये आपण जिथं हातामध्ये पकडणार आहोत तिथं तो बेल्ट मोठा झाला पाहिजे आणि दोन्ही साईडला जिथं शिवणार आहे तिथे एक एक इंचाचाच झाला पाहिजे. तर ह्या अशा पद्धतीनं बेल्ट शिवायचा आहे. आणि ही लेस आहे एक एक इंचाची जी आहे ती लेस आहे, 1 इंचाची रुंदी आहे, परंतु 1 इंचाची रुंदी आहे ते दिसायला बेल्ट चांगला दिसणार नाही म्हणून मी अशा पद्धतीने बेल्ट तयार करतो. तर ह्याला आता अस्तर कसं जॉईन करायचं तुम्ही पाहू शकता. असं तुमचं सरळ कपड्यामध्ये ठेवलं तरी चालेल, परंतु इथं माझा कपडा कमी आहे त्यामुळे मी हे क्रॉसमध्ये ठेवलेलं आहे.
तुम्ही सरळ कपडा असेल तर तुम्ही सरळ ह्याच्यामध्ये ठेवला तर तरी चालेल. तर आता हे जॉईन कसं करायचं, तर आता सरळ भाग आहे तो सरळ अस्तरवरती ठेवायचा आहे आणि तिथं त्याला काय आहे पायपिंग आहे, तर पायपिंगच्या बरोबरमध्ये खाचेतून अशी ही शिलाई चालवायची आहे की जेणेकरून दिसणार नाही. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही इथं करू शकता आणि त्याच पद्धतीनं सरळ करायचं आहे आणि उलट्या साईडनं काय करायचं आहे, आपण कपडा आतल्या साईडला हे करायचं किंवा लेचं थोडासा कुठं कपडा बारीक बाहेर वगैरे येणार असेल तर त्याला असतं एक एक वेळा लेसला जरा खराब असतं, तर त्यावेळेला काय करायचं आहे, दोन्ही कपडे व्यवस्थित आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथं कशा पद्धतीनं कपडा आत घालतोय, तर अशा पद्धतीनं कपडा आत घालून याला बेल्ट तयार करायचा आहे. आणि अशा पद्धतीने बेल्ट तयार झाला तर असं तर गरज वाटलीच तर त्याला फिनिशिंग करून घ्यायचं आणि गरज वाटलीच तर बाबा वरून आणखीन एखादी टीप देऊन घ्यायची की जेणेकरून की ती टीप आहे आपण मारलेली आहे त्या काय ओपन वगैरे होऊ नये, त्याच्यासाठी एक एक्स्ट्रा टीप मारली तरीसुद्धा चालेल. तर असं धागे वगैरे कुठं काय असतील तर ते सगळं फिनिशिंग करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं, दोन्ही साईडला असं आपण हे बंद लावून घ्यायचे आहेत. तर या अशा पद्धतीने बंद लावताना काय करायचं आहे, बंद आतल्या साईडनं लावायचे आहेत की ही काळजी घ्यायची आहे की आपल्याला नॉड ओवायचे आहे. आपण 1.5 इंचाच्या खाली तिथं जिथे शिलाई केलेली आहे आपण जागा सोडलेली आहे नॉड ओवण्यासाठी, त्याच्या वरच्या साईडला आपण इथं काय करायचं आहे, बंद लावून घ्यायचे आहेत. तर हे दोन्ही साईडला असे बंद लावून घ्यायचे आहेत आणि आपला जो आपण धागा जागा जी सोडलेली आहे जिथं आपल्याला काय करायचं नॉड वाहून घ्यायचे आहे. तर आपण नॉड वाहताना काय करायचं, मोठी सुई असते किंवा पिन असते त्याच्यामध्ये ही केली तरीसुद्धा चालेल. तर इथं माझी मोठी सुई आहे त्याच्यामध्ये नॉड ही जाते, ओवली जाते. तर ह्याच्यामध्ये ओवून ही अशा पद्धतीने मी ह्याच्यामध्ये ओवून घेत आहे. जो आपण मध्ये दोन शिलाई मारल्या होत्या मध्ये जागा सोडला होता की आपल्याला नॉड त्याच्यामध्ये ओवता आली पाहिजे. तर तुम्ही दोन्हीकडे ओवून घेऊ शकताय. मी एकाच साईडला ओवून घेणार आहे, दोन्ही साईडला नाही हे करणार, का तर ह्या पोटली बॅगला तर एका साईडलाच छान दिसेल म्हणून मी एका साईडलाच ओवून घेत आहे. तर ह्या अशा पद्धतीनं आपण जो जागा राखला होता शिलाई केली नव्हती तिथून हे असं बाहेर काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा नंतर ना आतल्या साईडनं आणि परत तिकडल्या साईडला काढायचं आहे. म्हणजे जिथून आपण सुरुवात केली होती तिथं आपण शेवट करायचा आहे. का तर कसं होतं म्हणजे हे एका साईडला होऊन जाईल. तर हे असं एकदम सोप्या पद्धतीनं अगदी तुम्ही पोटली बॅग घरच्या घरी बनवू शकता आणि अगदी पडदिशी दिसायलाही खूप छान आणि सुंदर अशी पोटली बॅग ही तयार होते. तुम्ही कुठेही हळदी कुंकवाला किंवा वाणासाठी देऊ शकताय किंवा हळदी कुंकवाला जाताना तुम्ही स्वतः यूज करू शकताय किंवा कुठल्याही तुमच्या मैत्रिणीला वगैरे लग्नामध्ये भेट देऊ शकताय, का तर लग्नामध्ये ह्याचा जास्त यूज होतो. आणि असाही आजकाल ह्याचा ट्रेंड आहे बाहेर हळदी कुंकवाला किंवा कुठं कार्यक्रमाला वगैरे जाताना. तर खूप छान आणि सुंदर अशी बनते आणि ह्याचा कलर तर खूप सुंदर आहे, परंतु आत्ता इथं दिसत नाही आहे ह्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये एवढा तो कॅप्चर झालेला नाही आहे, नाहीतर तुम्हाला अधूनमधून दिसत असेल इतका शायनी आणि इतका ग्लॉसी असे कपडा आहे, मस्त कपडा आहे. तर आता आपण इथं नॉड वळून घेतलेले आहे. तर ही नॉड आत जाऊ नये म्हणून ह्याच्यासाठी काय करायचे, दोन लटकन तयार करायचे आहेत. तर दोन लटकन इथं तयार करून घ्यायच्या आणि दोन्हीच्या दोन्ही लावून घ्यायच्या आहेत. का तर आपण ज्या वेळेला बॅग ओपन करू त्याच्यामध्ये काहीतरी ठेवण्यासाठी, तर नॉड आतमध्ये जाऊ नये आणि दिसायलाही ती नॉड मोकळी दिसेल आणि ती चांगली दिसणार नाही, तर त्याच्यासाठी आपण इथं लटकन तयार करायचे. तर लटकन तयार करण्यासाठी चौकोन कपडा तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी थोडासा आयत घेतलेला आहे, का तर आपला हा कपडा तुम्ही पाहू शकता इतका असा बाउन्सी पण आहे आणि ग्लॉसी पण आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, आधी हे शिवून घ्यायचं आहे, का तर ह्या कपड्यावरती काम करणं खूप मुश्किल आहे. कपडा खूपच बाउन्सी आणि असं सिल्की पण आहे म्हटलं असं तर चालेल, तो कात्रीमध्ये सुद्धा पळतोय. तर असा शिवून घ्यायचा आहे ट्रँगल आणि अशा पद्धतीने हे दोन्ही ट्रँगल फोल्ड करून आपण जसं ब्लाऊजला जसं हे करतो लटकन बनवतो, तर त्या पद्धतीने इथं लटकन बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता दोन फोल्ड केलेले आहेत आणि आधी लटकन इथं शिवून घेतलेली आहे. आणि आत्ता मग नंतर ना दुसरा फोल्ड करायचा आहे आणि मग शिवायचे आहे, का तर हा कपडा मशीन खाली सुद्धा हा सापडत नाही आहे, असा प्रकारचा हा कपडा आहे. त्यामुळे थोडंसं ह्याला कामामध्ये थोडासा वेळ लागतो, नंतर बॅग अगदी पडदिशी बनून जाते. आणि नंतर ह्याला काय करायचं, फोल्ड करायचं आहे, ओपन करायचं आहे सरळ बाजूनं आणि खूप छान पद्धतीने असे लटकन तयार होते. हा तुम्ही कलर पाहू शकता की इतका बॉटल ग्रीन कलर डार्क पण आहे की जी काही डिझाईन त्या ह्याच्यामध्ये केलेली आहे ती दिसेना झाली आहे थोडीशी. आणि हा रात्रीचा व्हिडिओ शूट केलेला आहे त्याच्यामुळे तर दिसालेलाच नाही आहे, तर त्याच्याबद्दल सॉरी. तर तुम्ही हा लटकणीचा व्हिडिओ बिलकुल तुम्ही मशीनच्या ह्याच्यापाशी जाऊन पाहू शकताय, तर तिथं अगदी तुम्हाला दिसेल अगदी बारकाईनं जर तुम्ही पाहिलं तर की लटकन कशी बनवलेली आहे. अशा पद्धतीनं दोन्ही लटकणी तयार करून घ्यायच्या आहेत आणि खूप छान आणि सुंदर अशी पोटली बॅग किंवा तुम्ही ओटी बॅग म्हणू शकताय किंवा एक फॅन्सी असं ट्रेंडिंग एक सुरू आहे तर ते सुद्धा म्हणू शकताय की बॅग अगदी तुम्ही आणि अगदी छान पद्धतीने यूज करू शकता आणि घरच्या घरी अगदी मस्तपैकी तयार होते बॅग. तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही बॅग तयार करू शकताय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तरीसुद्धा शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर धन्यवाद. व्हिडिओ पूर्णपणे बिन स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ पहा. धन्यवाद.